22 ऑगस्ट 1968 रोजी भूगोल विभागाची स्थापना झाली. तेव्हा भूगोल विभागामध्ये फक्त MA भूगोल हाच कोर्स चालू होता. त्याचबरोबर 2006 रोजी डिपार्टमेंटनी PG Diploma in Tourism and Travel आणि 2008ला PG Diploma in Geo Informatics, 2023 साली MA Geo Informatics, 2024ला म्हणजे यावर्षी आपण MA Tours and Travels चालू करतोय. तेव्हा सुरुवातीपासून आपल्याकडे PhD पदवी संशोधनाचे कामसुद्धा चालू होते. त्यामुळे अशा गेल्या 56 वर्षामध्ये विभागाने वेगवेगळे कोर्स निर्माण करून त्यामध्ये वेगवेगळ्या विषयांमधले विद्यार्थी विकसित करण्याचं खूप मोठं काम गेल्या 56 वर्षामध्ये विभागाने केलेलं आहे. खरं तर भूगोलाबद्दल बोलायचं झालं तर भूगोल हा विषय असा आहे की तो आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येक क्षणाला आपल्याला उपयोगाला येतो. म्हणजे आजचंच म्हणाल तर आजचं हवामान बदलतंय, बदलत्या हवामानानुसार आपलं राहणीमान बदललं पाहिजे, आपल्या रोजच्या जीवनाचं दैनंदिन टाइमटेबल बदललं पाहिजे आणि हे कसं बदललं पाहिजे आणि हवामानाचे बदल आपल्याला पुढं कुठंपर्यंत घेऊन जाणार आहेत ह्याचा चांगला अभ्यास फक्त भूगोलाचा अभ्यासकच करू शकतो. खरं तर आपण पर्यटन व प्रवास अभ्यासक्रम तसेच जिओ इन्फॉर्मेटिक्स अभ्यासक्रम हे दोन अभ्यासक्रम विभागामध्ये चालू केले. जेव्हा पर्यटन व प्रवास अभ्यासक्रम विभागामध्ये चालू केला तेव्हा असं लक्षात आलं की पर्यटनासाठी भूगोलाचा अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. जगभरामध्ये जेवढी पर्यटन स्थळं आहेत त्या सर्व पर्यटन स्थळांची भौगोलिक वैशिष्ट्य, त्यांचं भौगोलिक स्थान आणि त्यांच्यामध्ये असलेलं आकर्षण याचा चांगलं जाण कोणाला असेल तर ती भूगोलाच्या अभ्यासकाला असते. त्यामुळे उद्या पर्यटन व प्रवास व्यवसाय करत असताना भूगोलाचा अभ्यास असणं आणि भौगोलिक दृष्टिकोन असणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आपण उत्तम संयोजक होऊ शकतो पर्यटनातले आणि गाईड म्हणून काम करण्यासाठी सुद्धा उपयुक्त होऊ शकतो. आणि त्यामुळेच हा विचार करून विभागामध्ये 2006ला पर्यटन व प्रवास पदविका अभ्यासक्रम चालू केला. 2008ला आपण जिओ इन्फॉर्मेटिक्स चालू केलं, कारण जिओ इन्फॉर्मेटिक्स हे आजचं अद्ययावत तंत्रज्ञान आहे जे प्रत्येक क्षेत्रामध्ये आज उपयोगी येत आहे. डिजिटल मॅपिंग आणि अनालिसिस करणं हे दोन काम जिओ इन्फॉर्मेटिक्समध्ये केली जातात. संशोधनामध्ये याचा खूप महत्त्वाचा आज हातभार लागतो आहे. मोठ्या प्रमाणात आपण संशोधन करू शकतो आहे आणि त्यामुळे जिओ इन्फॉर्मेटिक्सचं ज्ञान विद्यार्थ्यांना असणं आवश्यक आहे. ह्या दोन्ही कोर्सच्या आत्तापर्यंतच्या सर्व विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत, वेगवेगळ्या नामांकित कंपन्यांमध्ये काम करत आहेत.
या सगळ्याचाच विचार केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की MA करून जाणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा या दोन अभ्यासक्रमाचं ज्ञान असणं, त्याचबरोबर इतर अनेक क्षेत्रांचं ज्ञान असणं, यासाठी आम्ही MAचा अभ्यासक्रम बदलला आणि MAच्या अभ्यासक्रमामध्ये आम्ही geo informatics, tourism and travel, त्याचबरोबर सर्वेक्षण, कारण सर्वे करणं हा एक मोठा व्यवसाय आज उपलब्ध झाला आहे आणि त्यासाठी मुलांना सर्वेचं ज्ञान असावं. सो सर्वेक्षण करणं आणि त्याचबरोबर सॉईल आणि वॉटर ॲनालिसिस करणं, ह्या चार वेगवेगळ्या शाखांचा समावेश आम्ही भूगोलाच्या MAच्या अभ्यासक्रमामध्ये केला, जेणेकरून विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी उपलब्ध व्हाव्यात. आमच्याकडे एक अद्ययावत कम्प्युटर लॅब डेव्हलप झालेली आहे. जिओ इन्फॉर्मॅटिक्सचा कोर्स चालू केल्यानंतर GISची लॅब, ज्याच्यामध्ये सर्व सॉफ्टवेअर्स आहेत, अशी GISची लॅब आम्ही विकसित केलेली आहे. गेल्या वर्षीपासून आम्ही सॉईल अँड वॉटर ॲनालिसिस सिलेबसमध्ये घातलं. त्यापासून आम्ही सॉईल आणि वॉटर ॲनालिसिससाठीची सेपरेट लॅब डिपार्टमेंटमध्ये निर्माण केलेली आहे. त्यामुळं तंत्रज्ञान, सर्वेक्षण शिकवण्यासाठी आम्ही थेडोलाईट टोटल सर्वे स्टेशनचा वापर करून आम्ही सर्वेक्षण शिकवतो डिपार्टमेंटमध्ये. फक्त तंत्रज्ञानच असं आहे असं नाही, डिपार्टमेंटमध्ये आज 10 प्राध्यापक आहेत. या 10 प्राध्यापकांचे वेगवेगळे स्पेशलायझेशन्स आहेत, एवढा व्यासंगी अनुभव त्यांचा आहे. त्यामुळं या सर्व विषयांना ज्ञान देण्याचं अतिशय योग्य काम आमच्या इथं डिपार्टमेंटचे प्राध्यापक करतात. त्यामुळं भूगोलाचा अभ्यास केल्यानंतर तुम्ही MPSC, UPSCच्या परीक्षासुद्धा सोप्या रीतीनं पार पाडू शकाल. खरं तर भूगोलाचा अभ्यास केल्यानंतर किंवा MA भूगोल केल्यानंतर तुम्हाला अनेक क्षेत्रामध्ये आज संधी उपलब्ध होत आहेत. तुम्ही डिपार्टमेंटला जर MA भूगोल केलं तर तुम्ही टुरिझमचा डिप्लोमा स्पेशल केल्यानंतर विद्यार्थ्याला पर्यटनामधलं जेवढं ज्ञान मिळेल तेवढं तुम्हाला MA geography केल्यानंतर मिळू शकतं, किंवा जिओ इन्फॉर्मॅटिक्सचा कोर्स केल्यानंतर तुम्हाला जेवढं ज्ञान मिळेल तेवढं तुम्हाला MA geography केल्यानंतर मिळू शकतं. तुम्ही सॉईल आणि वॉटर ॲनालिसिसचं सेपरेट तुमचं स्वतःची लॅब डेव्हलप करू शकता, काम करू शकता, तुम्ही गाईड म्हणून काम करू शकता, स्वतःचं मॅपिंग आणि ॲनालिसिससाठी छोटं सेंटर उभं करू शकता किंवा कुठल्याही कंपनीमध्ये जाऊन तुम्ही जॉब करू शकता. MAमध्ये आपण जिओ इन्फॉर्मॅटिक्स, टुरिझम शिकवतो, यासाठी तुम्हाला कामाचा अनुभव यावा यासाठी आमच्या जिओ इन्फॉर्मॅटिक्समध्ये अनेक प्रोजेक्ट्स घेतले जातात किंवा बाहेरचे वेगवेगळे प्रकल्प घेतले जातात, ज्यामधून तुम्हाला मॅपिंग, ॲनालिसिस या कामाचा अनुभव येतो. तसेच पर्यटन व प्रवास सुविधा केंद्र आपण विभागातर्फे चालवतो, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या सहलींचं नियोजन करण्याचं काम, पासपोर्ट काढण्याचं काम, व्हिसा काढण्याचं काम आपण विद्यार्थ्यांकडून करून घेतो, ज्यामुळे त्यांना प्रात्यक्षिक करण्याचा किंवा इंडस्ट्रीमधल्या कामाचा प्रत्यक्ष अनुभव घेणं सोपं जातं. त्यामुळे तुम्ही डिपार्टमेंटमध्ये आलात तर तुम्हाला ह्या दोन्ही कामाचा अनुभव येतो. तुम्ही बाहेरच्या जगामध्ये वावरायला एकदम परफेक्ट रेडी होऊन जाता. विभागाचे विद्यार्थी आज तागायत IAS officer आहेत, त्यानंतर डेप्युटी कलेक्टर आहेत, सेल्स टॅक्स कमिशनर आहेत, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर आहेत, फॉरेस्ट ऑफिसर आहेत, बरेच विद्यार्थी PSI झालेले आहेत. काही विद्यार्थी एज्युकेशनल डिपार्टमेंटमध्ये क्लास 1 ऑफिसर आहेत. त्याचबरोबर काही विद्यार्थी जिल्हा परिषदमध्ये CEO म्हणून काम करत आहेत. काही विद्यार्थी आमचे रेल्वे टुरिझम यामध्ये काही पदाधिकारी म्हणून काम करत आहेत. अशा सरकारी क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या स्तरावर अनेक पदं लीलया सांभाळत आहेत. त्याचबरोबर आमचे अनेक विद्यार्थी GIS कंपनीजमध्ये, इंटरनॅशनल कंपनीजमध्ये कामाला आहेत. तसेच पर्यटन व प्रवास क्षेत्रामध्ये म्हणाल तर आज कोल्हापूरमध्ये 5 ते 6 एजन्सीज या आमच्या स्वतः विद्यार्थ्यांनी काढलेल्या आहेत, ज्या अत्यंत यशस्वीरित्या ते सांभाळत आहेत. डिपार्टमेंटमध्ये हे जे 4 कोर्सेस चालतात. आमच्या MAचा इंटेक कपॅसिटी आहे 55, जिओ इन्फॉर्मॅटिक्स MScची इंटेक कपॅसिटी आहे 20, MA tourism and ट्रॅव्हलची कपॅसिटी आहे 20, PG diploma in टुरिझमची कपॅसिटी आहे 40 आणि PG diploma in Jio इन्फॉर्मॅटिक्सची कपॅसिटी आहे 25. तर आमच्या ह्या सर्व कोर्सेसना ॲडमिशन्स घेण्यासाठी ती एंट्रन्सची प्रक्रिया आहे. त्यानंतर MA Jio इन्फॉर्मॅटिक्सला ॲडमिशन घेण्यासाठी सुद्धा एंट्रन्स द्यावी लागते आणि ॲडमिशन घेता येतं. बाकी आमचे जे PG diplomas आहेत त्यातल्या PG diploma in Jio इन्फॉर्मॅटिक्ससाठी फक्त इंटरव्ह्यूज देऊन ॲडमिशन घेऊ शकता आणि PG diploma in tourism and travel open for all आहे. फर्स्ट कम फर्स्ट ॲडमिशन अशा पद्धतीनं आपण त्याला ॲडमिशन देतो. या सर्व कोर्सेसना ॲडमिशन्स घेण्यासाठी आपल्या युनिव्हर्सिटीच्या वेबसाईट्सवर लिंक दिलेल्या आहेत. त्या लिंकवर तुम्ही माहिती भरून तुमचा प्रवेश फॉर्म भरू शकता. तसेच विद्यापीठातील भूगोल विभागामध्ये तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.